अंबाजोगाई शहराच्या मध्यभागातून खळखळ वाहणारी जयवंत नदीचा नाला झाला आहे. नदीपात्रातील अतिक्रमण तात्काळ हटवावे या मागणीसाठी अभिजीत लोमटे यांनी आज नगरपरिषदेच्या कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली. त्यांनी तत्पूर्वी जयवंती नदीपात्रात उतरून पूजा केली. नदीपात्रातच अतिक्रमण हटाव, जयवंती बचावच्या घोषणाही दिल्या. नगर परिषद प्रशासनाने जयवंती नदीत कोणाकोणाचे अतिक्रमण आहे या संदर्भात काय प्रशासनाची काय भूमिका या संदर्भात खुलासा करणे महत्त्वाचे ठरते.
मिळो या सदिच्छा. अतिक्रमण हटाव, जयवंती बचाव. अतिक्रमण हटाव, जयवंती बचाव.
विशेषतः अंबाजोगाई शहरातून वाहणारी जयवंती नदी ही पौराणिक आणि हिंदू धर्माचे या नदीतीरावर धार्मिक विधी होत होते. मात्र कालांतराने या ठिकाणी अंबाजोगाई शहरातील दंडांट्यांनी अतिक्रमण करून ही नदी गिळंकृत केलेली आहे. यामुळे या नदीचा प्रवाह बंद झालेला आहे. या नदीपात्राची रुंदी अत्यंत कमी. एकमेव दोन तीन दस्तावेज असे आहेत की त्यांनी सातत्याने खडाखोड केले आहेत. कापडी नकाशा आहे आपला जुना सगळ्यात, त्याच्यावर खडाखोड करून ह्यांनी पूर्णतः नदीचं पात्र रुंद म्हणजे कमी रुंद केलेलं आहे. जुने जाणते लोक सांगतात की अंबाजोगाई शहरातून वाहणारी नदी ही याचा प्रवाह 500 ते 600 फूट असायचा. मात्र शासनाने ही 33 मीटर का 33 फूट ही नदी करून टाकली आहे, जेणेकरून या राजकारण्यांना याचा फायदा व्हावा. मात्र अंबाजोगाईकर हे कधी बी सहन करणार नाहीत. याच गोष्टीसाठी मी उपोषणास बसत अतिक्रमण काढून ही जयवंती नदीचा मोकळा श्वास मिळावा यासाठी आजपासून उपोषण करत आहे. तत्पूर्वी सांगायचं झालं तर ही जयवंती नदी दंडाने जी गिळंकृत केली आहे ती आता नद्याचा नाला बनला झाला आहे. आपण पाहतो रिंग रोडला जे जिथून उगम होता आपल्या जयवंती नदीचा, त्या ठिकाणी मोठा पूल आहे. जर उगमस्थानी जर एवढा मोठा पूल असून तिथून जर एवढा मोठा प्रवाह असेल तर शहरातून जाणारा प्रवाह केवढा झाला, केवढा असायला पाहिजे हे प्रामुख्याने जाणवते. मात्र तसे नव्हतं होता अंबाजोगाई शहरातून जाणारा हा प्रवाह अतिक्रमणामध्ये अतिशय कमी झाला असून प्रशासनाने सुमोटो याचिका म्हणजे कोर्टात सुमोटो याचिका दाखल असताना या ठिकाणी कोणाची परवानगी करून या ठिकाणी ये नदीत पात्रात बांधकाम केले व सीमा निश्चित केली, हे त्यांना करता येत नाहीत. मात्र हे घोर चूक त्यांनी केली. ज्यावेळेस डिजिटल मीडिया परिषदेने हा प्रश्न उचलला त्यानंतर अंबाजोगाई शहरात अनेक मान्यवर उपस्थित कृती समिती स्थापन झाली. त्यानंतर अनेक याचाच भाग म्हणून त्यांना.